आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपाप्रणित NDA अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडी स्पष्ट बहुमताकडे वाटचाल करत असून राज्यात सत्ता कायम राखणार असल्याचं स्पष्ट झालंय. आज सकाळी मतमोजणी सुरू झाल्यापासूनच बहुतांश जागांवर NDAचे उमेदवार प्रतिस्पर्धी उमेदवारांपेक्षा आघाडीवर होते. आतापर्यंत हाती आलेले निकाल आणि कल याप्रमाणे आहेत. भाजपानं आतापर्यंत 55 जागा जिंकल्या असून 35 ठिकाणी त्यांचे उमेदवार आघाडीवर आहेत. संयुक्त जनता दलानं 33 जागा जिंकल्या असून 51 ठिकाणी त्यांचे उमेदवार आघाडीवर आहेत. राष्ट्रीय जनता दलानं 8 जागा जिंकल्या असून 17 ठिकाणी हा पक्ष आघाडीवर आहे. तर लोकजनशक्ती पार्टीनं 7 जागा जिंकल्या असून 12 जागांवर आघाडी मिळवली आहे. दरम्यान थोड्या वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीतील भाजपा कार्यालयात उपस्थित पक्ष कार्यकर्त्यांना संबोधित केलं. देशात 8 विधानसभा मतदारसंघांमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीपैकी 6 जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. त्यात जम्मू काश्मीरमधल्या नगरोटा मतदारसंघात भाजपाच्या देवयानी राणा तर बडगाममध्ये जम्मू काश्मीर पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टीचे आगा सईद मुंतझीर मेहदी विजयी झाले आहेत. काँग्रेसचे उमेदवार तेलंगणात जुबिली हिल्स आणि राजस्थानातील अंताम मतदारसंघात विजयी झाले. मिझोरममध्ये दाम्पा इथे मिझो नॅशनल फ्रंटचे डॉक्टर आर लालथंगलियाना तर पंजाबच्या तरणतारण मतदारसंघात आम आदमी पार्टीचे हरमीत सिंग संधू निवडून आले. झारखंडच्या घाटशिला मतदारसंघात झारखंड मुक्ती मोर्चा तर ओदिशात भाजपाचे उमेदवार आघाडीवर आहेत. राज्याचं हिवाळी अधिवेशन येत्या 28 नोव्हेंबरपासून नागपुरात सुरू होत आहे. या अधिवेशनासाठीच्या तयारीचा आढावा विधिमंडळ सचिव विलास आठवले यांनी आज घेतला. ज्येष्ठ अभिनेत्री कामिनी कौशल यांचं आज मुंबईतील त्यांच्या घरी वार्धक्यानं निधन झालं. त्या 98 वर्षांच्या होत्या. गेल्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय घट झाली आहे. येत्या 2 दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भात सलग तिसऱ्या दिवशी गोंदियात सर्वात कमी 10.5 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.